मौजे ताडपांगरी, तालुका व जिल्हा परभणी येथील गट क्रमांक 212 मधील फेरफार रद्द करून तलाठी व ज्या लोकांनी हे फेरफार करून घेतले आहेत त्यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करावा, अशी मागणी युवा सेनेच्या युवती जिल्हाध्यक्ष प्रीती ज्ञानेश्वर घुले यांनी जिल्हाधिकारी यांना मंगळवार 29 एप्रिल रोजी निवेदन देऊन केली आहे. परभणी जिल्ह्यातील ताडपांगरी गावातील शेतकरी कैलास तुकारामजी पांगरकर यांचे आजोबा नारायण केरोजी पांगरकर यांच्या वादग्रस्त गटामध्ये पाच भाऊ होते. पांगरकर परिवारातील पाच भावांना प्रत्येकी 1 हेक्टर 4 आर जमीन होती व हे सामायिक क्षेत्र होते. परंतु कसल्याही प्रकारची वाटणी पत्र किंवा कोणती संमती खरेदी विक्री केलेली नसताना नागोराव, लक्ष्मणराव, वंशीधरराव या तिघांनी तलाठी घोडके व देगावकर यांना चिरीमिरी देऊन आपल्या सख्या भावाचा विश्वासघात करून नारायण व रामकृष्णराव यांचे 7/12वरील क्षेत्र कमी केले व त्यांची फसवणूक केली. तसेच नारायणरावचे नातू कैलास तुकाराम पांगरकर यांनी वरील प्रकरण उघडीस आणले असता, संबंधित कागदपत्रे बाहेर काढली असता कैलास तुकाराम पांगरकर यांना लक्ष्मणराव यांचे नातू सूर्यकांत पांगरकर व माजी खासदार यांचे नातू संजय पांगरकर यांनी जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी नांदलपेठ पोलीस ठाण्यात 10 एप्रिल रोजी NC दाखल करण्यात आली आहे. या प्रकरणात घोडके, देगावकर व प्रभाकर नागोराव पांगरकर, कांताबाई डक, सुमनबाई तारे, लक्ष्मण पांगरकर, निर्मला पांगरकर, रावसाहेब पांगरकर, राजेंद्र पांगरकर, वनमाला पांगरकर, देवीचंद पांगरकर यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी प्रीती ज्ञानेश्वर घुले पाटील यांनी निवेदनात केली आहे.